गेल्या दोन वर्षापासून सातत्यानं तो आरोप करत आहे आणि त्याचं उत्तर आता आम्ही कोर्टातून घेऊ तोडी बास सटलमेंट बास खोके हे सगळं आता कोर्टात घेऊ आणि ही लढाई आता कोर्टात नेल्याशिवाय पर्याय नाही कारण उचलली जीप आणि लावली टाळूला असे करून चालणार नाही त्याला एक व्यवस्थित उत्तर कोर्टातूनच दिलं पाहिजे दुसरं त्याच्या या वक्तव्यामुळेच नवनीतजी राणा पडलेली आहे ही त्यांची घरातलं शीतयुद्ध आहे नेहमी नेहमी नवनीत राणा टीव्हीवर दिसायच्या राणा थोडा दबून गेला स्वाभिमान जे पीच्या नवनीतजी राणाला पाडलं अंतर्गत कला आहे आणि आपल्या घरचाच व्यक्ती मोठा होताना राणाला ते भावलं दिसत नाही आणि म्हणून स्वाभिमान पार्टी सुद्धा राणा आपल्या पत्नीसाठी सोडू शकले नाही त्याचा किती परिणाम झाला का बायको बीजेपी मध्ये म्हणजे आमच्या बहीण ज्या आहेत त्या बीजेपी मध्ये आणि बुवा इकडे स्वाभिमान पार्टी मध्ये याच्यामुळं फसगत झाली लोकांना मोठा प्रश्न पडला उद्या जर भाजपचं सरकार नाही आलं तर मग पुन्हा स्वाभिमान आघाडीत जाऊन बसेल मागच्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर राणा आणि नवजी निवडून आल्या एकूण फ्लाईट मध्ये बसल्या निकाल ऐकून उतरल्याबरोबर बरोबर मोदीजीला भेटल्या ज्या ताटात ते खाल्लं तिथं शेन बरे लागू दिला नाही त्यांनी तिथंच हात धुवून मोकळं होऊन गेले तुमच्यावर कप तुम्ही कपटे असल्याचा आरोप केला तुम्ही महाविद्यालय वीस जागा मागताय नालाय नालायक आहे जे नालायक आहे त्याच्यासाठी आम्ही कपटे सांग कपट्यापेक्षा जसा अफजल खान छत्रपती ना फाडला होता ना ज्या अफजल खानाच्या कपटी भावनेमुळे तसं आम्ही नेहमी फाळत असतो त्याच्यात आम्ही कुठं मागे पडत नाही आता ते म्हणतात की जिल्ह्याच्या विकासासाठी काही निधी पाहिजे असला तर वानखेडीने आम्हाला सांगावं ते वानखेडे त्यांचा प्रश्न आहे वानखळेनी त्यांना विचारून सांगावं काही लागावं त्यांनी किती निधी आणला लोकांना माहीतच आहे मला वाटते खासदार आहे ते, ते आमदार होते त्यांना माहीत ते कसा निधी कोणाला विचारून आणला पाहिजे रवी राणाला सांगायची काही गरज नाही मला असं वाटतं हे उठसूट आरोप आहे मानसिकता संतुलन गेलेलं एकंदरीत चित्र आहे पराभव पचता आला नाही आणि स्वतःच्या मुळे पराभव आहे हे राणा समजून गेले थोडं घरात वाद झाला का ते बच्चूकडू बच्चूकडू करून बाहेर निघते आजच्या पत्रकार परिषद मध्ये त्यांना एकशे आठवडा बच्चू कुडूच नाव घेतलं त्यानं मलाच डॉक्टरला पाठवावं हो लागेल थोडं काय होतंय का घरातले वाद पण थांबवावं लागेल त्यांच्या पुढे कारण ते काय ताई आमच्या त्यांना बजावत असेल तेरे रे लिये तुझ्यामुळे मी पडलो तुझ्यामुळे पडलो हा ते काफर माझ्यावर तुम्ही एक सांगा तिकडे सगळी बीजेपी विरोधात होती हे यांना उमेदवारी देऊ नये म्हणून बीजेपीचेच पदाधिकारी तिकडे गेले त्यांनी सांगितलं काय दिलं का पडणार दुसरी चूक केली का बायको बीजेपी मध्ये पाठवलं आणि हे महाशय स्वाभिमानमध्येच राहिले पुन्हा लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला हे असं कसं होऊ शकत एवढा मोठा तर माणूस नाही हा बायको बीजेपीत जाऊन काम करेल आणि गडी आपला स्वाभिमान मध्ये काम करून भाजपच्या कार्यकर्त्याला नाही पटलं ते भाजपच्या कार्यकर्त्याने विरोधात मत मारलं आता सूट मला बोललं का त्याचा जो मोठा नेता आहे तो खुश होत त्याच्या मोठ्या नेत्याला खुश व्हायसाठी हे सगळं करत राहत त्याच्यानं त्याच्या आरोपाला काही अर्थ नाही आहे ते, ते काय का आता एक म्हणजे काय म्हणते त्याला विनोद सारखं झालेलं आहे कधी असला का खोका तोडीबाज हा हा किती कसा का हे लोकांना माहीत आहे वेगळं सांगायची काही गरज नाही आणि माझ्यावर जे काही बिनबुड्याचे आरोप केले मागं म्हटलं होतं आम्ही का एका बापाचे ओलाद असेल तर आम्हाला तू पुरावे दे त्याला तारीखही दिली होती पण तरी सुद्धा तो उठसूट आमच्यावर बोलत राहत आता कोर्टातून दोन ते तीन दिवसात त्याला नोटीस जाईल त्याला कोर्टातूनच पुरावे मागू ना आपण त्याला सोडू नये घेऊ आम्ही राहायला माझ्या मतदारसंघातला विषय गेल्या वीस वर्ष कुठल्याही पक्षीचा पाठिंबा न घेता पक्ष महाराष्ट्रात निवडून आले पण पाठिंबा न्यामुळे आले मी तर पिवर फक्त प्रहार आणि प्रहारच्या कार्यकर्त्याने मतदाराच्या भरुशावर मा चार वेळा निवडून आल। लोक आलो लोकसभा सुद्धा मी स्वतःच्याच भरोशावर उभं राहिलो होतो पाच हजार मतदान पडलो होतो त्याच्यानं पाळणे किंवा निवडून येणे हा विषय आता बोलण्यात काही अर्थ उगत नाही आणि मी काही अमृत पिऊन आलो नाही लोकच्या हाती आहे कोणी सांगितल्यानं कोणी पाळल्या जात असं नाही आहे आपले त्याला तेवढंच कारणीभूत असतोय ती जनता ठरव ना आमच्या अचलपूर मतदारसंघातले त्यांना वाटण बच्चूकोळू पाळला पाहिजे तर पाळण निवडून अजून तर निवडून आणेल तर त्याच्यात काय वयार आहे ते आणि ते अजून चार महिने आहे आतापासून काही त्याचा विचार करून फायदा नाही जेव्हा वेळ येईल तेव्हा लोक दाखवून देईल मतदारसंघातलं का बच्चूकोळू आम्ही कशा पद्धतीनं अपक्ष चार वेळा निवडून येणं तुझ्यासारखं त्याच्यासारखं राष्ट्रवादीचा काँग्रेसचा पाठिंबा घेऊन नव्हे बी जे पीचा पाठिंबा घेऊन नाही तू आजही बी जे पीचा पाठिंबा काउंटाल तुझ्या अवकात तुला माहीत पडेल आम्ही तर बगर पाठिंब्याच आलो ना माझ्या मतदारसंघात तर मागच्या वेळेस काँग्रेसला मतं मारलं बीजेपीवाल्यांनी काही अर्ध्या भाजपवाल्यांनी मला मारले पण अर्धी भाजप तर काँग्रेसला निवडून आणण्यासाठी कामी लागली होती तो काही विषय नाही ते आलेला वेळ समजा